Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता आठवीचा पाठ 12वा एक चल समीकरणे शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. आज आपण या पाठातील सराव संच 12.1 सोडवून पाहणार आहोत. सराव संच 12.1 मधील प्रश्न पहिला, प्रत्येक समीकरणानंतर चलासाठी दिलेल्या किमती त्या समीकरणाच्या उकली आहेत का ते ठरवा. यामध्ये आपल्याला 4 उदाहरणे दिलेली आहेत आणि त्या प्रत्येक उदाहरणाच्या समोर त्याच्या उकली आपल्याला दिलेली आहे, तर त्या उकली त्या समीकरणाच्या उकली आहेत का हे आपण पाहणार आहोत. चला तर मग सोडवून पाहूयात. तर 12.1 मधील उदाहरण पहिलं काय आहे ते x वजा 4 बरोबर 3 आणि त्या x या चलाच्या इथे किमती आपल्याला दिलेल्या आहेत, तर ह्या किमती या समीकरणाच्या उकली आहेत का नाहीत हे आपण ते पाहणार आहोत. आता रीत पहिली, इथे x बरोबर आपण इथे वजा 1 ही किंमत ठेवूयात आणि हे समीकरण सोडवूयात. आता इथे समीकरणामध्ये आपण x बरोबर वजा 1 ही किंमत ठेवणार आहोत, म्हणून काय होईल इथे वजा 1 वजा 4 बरोबर 3. आपण आहे तसं समीकरण लिहिलं आहे, फक्त x च्या ठिकाणी आपण ही वजा 1 ही किंमत इथे ठेवलेली आहे. आता वजा 1 आणि वजा 5 यांची काय होईल, दोन्हींना ऋण चिन्ह असल्यामुळे बेरीज होईल. 4 आणि 1 5 आणि चिन्ह समान दिसेल, म्हणजे वजा 5 बरोबर 3. आता वजा 5 आणि 3 ह्या दोन्ही समान संख्या आहेत का? नाहीत. या दोन्हींची किंमत समान आहे का? नाही. म्हणजे बरोबर त्याचं चिन्ह येईल का? तर नाही येणार. वजा 5 आणि 3 समान नाहीत, म्हणजेच काय, वजा 5 not equal to 3, -5 not equal to 3 असं सुद्धा आपण इथे म्हणू शकतो. म्हणजे काय, वजा 5 आणि 3ची किंमत इथे समान नाही, म्हणून आपण हे चिन्ह इथे वापरलेलं आहे. मग x बरोबर वजा 1 ही या समीकरणाची उकल आहे का? नाही. ज्यावेळेला इकडे 3 असताना इकडे सुद्धा आपल्याला 3 मिळेल, त्यावेळेला ती दिलेली किंमत त्या समीकरणाची उकल असेल. पण इथे वजा 5 आणि इथे 3 आहे, म्हणजे आपल्याला किंमत समान मिळालेली नाही, म्हणून वजा 1 ही या समीकरणाची उकल नाही. म्हणून x बरोबर वजा 1 ही या समीकरणाची उकल नाही. आता रीत 2 पाहूया. आता रीत 2 मध्ये काय होईल, आता x बरोबर आपण इथे काय ठेवणार, 7 ठेवूयात. आता इथे आपण x बरोबर 7 ही किंमत समीकरणामध्ये ठेवणार आहोत, म्हणजेच काय होईल, 7 वजा 4 असं समीकरण आपल्याला तयार होईल. 7 वजा 4 बरोबर 3. आता 7 वजा 4 ही वजाबाकी केली तर आपल्याला उत्तर काय मिळतं, 3 बरोबर 3. म्हणजे बरोबर चिन्हाच्या अलीकडे आणि पलीकडे आपल्याला समान संख्या मिळाली, म्हणून काय आहे, x बरोबर 7 ही या समीकरणाची काय आहे, उकल आहे. म्हणून x बरोबर 7 ही या समीकरणाची उकल आहे. इथे उकल नाहीला इथं मी अंडरलाईन करते, इथे उकल आहेला सुद्धा अंडरलाईन करते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ज्यावेळेला बरोबर चिन्हाच्या अलीकडे आणि पलीकडे आपल्याला समान संख्या मिळते त्यावेळेला ती किंमत, दिलेली किंमत त्या समीकरणाची उकल असते. ज्यावेळेला दिलेली संख्या समान नसते त्यावेळेला ती उकल नाही असं आपण ते म्हणतो. तरी 3 मध्ये काय होईल, आता x बरोबर ती किंमत काय ठेवावी लागेल समीकरणामध्ये, वजा 7.
समीकरणामध्ये x बरोबर वजा 7 ही किंमत ठेवू, म्हणून काय होईल? वजा 7 वजा 4 बरोबर 3 असं आपलं समीकरण होईल. वजा 7 वजा 4 बरोबर 3. आता वजा 7 आणि वजा 4 यांची बेरीज होईल. काय होईल? 7 आणि 4 11, चिन्ह समान त्याचं म्हणजे वजा 11 मिळेल बरोबर 3. आता अलीकडे आणि पलीकडे बरोबर चिन्हाच्या समान संख्या मिळाली का आपल्याला? नाही. इकडे वजा 11 इकडे 3 आहे, म्हणजे काय समान नाही आहेत. म्हणून x बरोबर वजा 7 ही या समीकरणाची उकल नाही. म्हणून x वजा 7 ही या समीकरणाची उकल नाही. तर आपण उदाहरण सोडवत असताना आपण एक एक स्टेपने सगळी माहिती लिहून ते उदाहरण सोडवायचं आहे. यानंतर दुसरं उदाहरण आहे 9m बरोबर 81 आणि m बरोबर 3 9 वजा 3 या किमती आपल्याला इथे दिलेल्या आहेत. रीत पहिली काय आहे? समीकरणात m बरोबर 3 ही किंमत ठेवू. आता ह्या ज्या किमती दिलेल्या आहेत आपल्याला त्या आपण समीकरणामध्ये ठेवूया आणि त्या उकल्या आहेत का नाही ते ठरवूया. म्हणून आपण काय करतो आहोत, इथे m बरोबर 3 ही किंमत इथे ठेवणार आहोत. म्हणून काय होईल? आता 9m म्हणजेच काय? 9 गुणिले m, म्हणून काय होईल? 9 गुणिले 3 बरोबर 81. आता पाढे येतात तुम्हाला. 9 त्रिक काय होईल? 27 बरोबर 81. आता बरोबर चिन्हाच्या अलीकडे आणि पलीकडे संख्या समान आहेत का? इकडे 27 आहे, इकडे 81 आहे, म्हणजेच काय दोन्ही संख्या समान नाहीत. म्हणून m बरोबर 3 ही या समीकरणाची उकल नाही. आता m बरोबर 3 तर ह्या समीकरणाची उकल नाही. आता आपण m बरोबर 9 ही किंमत या समीकरणामध्ये ठेवूयात. म्हणून काय होईल? 9 गुणिले 9 बरोबर 81. 9 गुणिले 9 काय होईल? हा गुणाकार येतो आपल्याला 81, 9 9 81 बरोबर 81. आता बरोबर चिन्हाच्या अलीकडे आणि पलीकडे आपल्याला दोन्हीकडे काय मिळाली? समान संख्या मिळालेली आहे. म्हणून m बरोबर 9 ही या समीकरणाची उकल आहे. आता समीकरणामध्ये m बरोबर वजा 3 ही किंमत आपण ठेवू. काय होईल? 9 गुणिले वजा 3 बरोबर 81 असं समीकरण आपल्याला मिळेल. 9 गुणिले वजा 3 बरोबर 81. 9 त्रिक काय होईल? 27 आणि ऋणचिन्ह आहे असेल बरोबर 81. आता वजा 27 आणि 81 या संख्या समान आहेत का? तर नाही, दोन्ही संख्या काय आहेत? असमान आहेत, वेगळ्या वेगळ्या आहेत. म्हणून वजा 3 ही काय या समीकरणाची उकल नाही. म्हणून वजा 3 ही या समीकरणाची उकल नाही. यानंतर तिसरं उदाहरण आहे 2a अधिक 4 बरोबर 0. आता a बरोबर 2 वजा 2 आणि 1 या किमती आपल्याला दिलेल्या आहेत.
तर दिलेल्या समीकरणामध्ये ए बरोबर 2 ही किंमत आपण ठेवूयात. म्हणून काय होईल? 2a म्हणजेच काय? 2 गुणिले ए, म्हणून काय होईल? 2 गुणिले 2 अधिक 4 बरोबर 0. 2 गुणिले 2 काय होतील? 4 अधिक 4 बरोबर 0. 4 आणि 4 काय होतील? 8 बरोबर 0. आपल्याला दोन्ही किमती समान मिळाल्या का? तर नाही मिळाल्या. एकीकडे 8 आहे, एकीकडे 0 आहे. म्हणून ए बरोबर 2 ही एक समीकरणाची उकल असेल का? तर नाही. तर ए बरोबर 2 ही या समीकरणाची उकल नाही. यानंतर समीकरणामध्ये ए बरोबर वजा 2 ही किंमत आपण ठेवूयात. म्हणून काय होईल? 2 गुणिले वजा 2 अधिक 4 बरोबर 0. 2 गुणिले 2 काय होतील? 4. हे वजा चिन्ह आहे असेल, वजा 4 हे उत्तर मिळेल आपल्याला, अधिक 4 बरोबर 0. आता वजा 4 आणि अधिक 4 यांची वजाबाकी होईल, म्हणजेच काय मिळेल आपल्याला? 4 वजा 4 0 मिळेल, बरोबर 0. आता दोन्हीकडे पण आपल्याला समान संख्या मिळालेली आहे, म्हणून ए बरोबर वजा 2 ही या समीकरणाची उकल आहे. दिलेल्या समीकरणात ए बरोबर 1 ही किंमत ठेवू, म्हणून काय होईल? 2 गुणिले 1 अधिक 4 बरोबर 0. बे एके बे अधिक 4 बरोबर 0. 2 अधिक 4 काय होईल? यांची बेरीज 6 येईल, बरोबर 0. आता दोन्ही संख्या आपल्याला समान मिळाल्या का? तर नाही, दोन्ही संख्या समान नाहीत, म्हणून ए बरोबर 1 ही या समीकरणाची उकल नाही. यानंतर चौथं उदाहरण आहे 3 वजा y बरोबर 4 आणि y बरोबर वजा 1, 1 आणि 2 ह्या किमती ते आपल्याला दिलेल्या आहेत. समीकरणात y बरोबर वजा 1 ही किंमत ठेवू, म्हणून काय होईल? 3 वजा वजा 1 बरोबर 4. काय होईल? 3 वजा वजा काय होतील? हे अधिक 1 बरोबर 4. 3 अधिक 1 4 बरोबर 4. तर आपल्याला दोन्हीकडे समान संख्या मिळालेली आहे, म्हणून y बरोबर वजा 1 ही या समीकरणाची उकल आहे. समीकरणात y बरोबर 1 ही किंमत ठेवू. आपण ते y बरोबर वजा 1 ही किंमत ठेवून पाहिलेली आहे, आता आपण y बरोबर 1 ही किंमत ठेवून पाहूयात. मग काय होईल? 3 वजा 1 बरोबर 4, 3 वजा 1 2 बरोबर 4. तर दोन्हीकडे संख्या समान आहे का? तर नाही, एकीकडे 2 आहे, दुसरीकडे काय आहे? 4 आहे. म्हणून y बरोबर 1 ही या समीकरणाची उकल नाही. समीकरणात y बरोबर 2 ही किंमत ठेवू, म्हणून काय होईल? 3 वजा 2 बरोबर 4. 3 वजा 2 काय होईल? वजाबाकी 1 येईल, बरोबर 4. दोन्ही संख्या आपल्याला समान मिळाल्या का? तर नाही.
म्हणून y बरोबर 2 ही या समीकरणाची उकल नाही. तर सरावसंच 12.1 मधील प्रश्न पहिला आपला इथे पूर्ण झालेला आहे. यानंतर सरावसंच 12.1 मधील प्रश्न दुसरा, खालील समीकरणे सोडवा. यामध्ये आपल्याला 11 उदाहरणे दिलेली आहेत. प्रश्न 2 मधील पहिलं उदाहरण आहे 17p वजा 2 बरोबर 49. आता इथे काय होईल, आपण आहे तसं उदाहरण ते खाली लिहून घेऊयात. 17p वजा 2 बरोबर 49. आता हे वजा 2 आहे ते बरोबर चिन्हाच्या अलीकडे जाऊन काय होतील, अधिक 2 होतील. हे अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही सोडवू शकताय किंवा हे वजा 2 घालवण्यासाठी ते अधिक 2 आणि इकडे सुद्धा अधिक 2 असे तुम्ही मिळवू शकताय. मग काय होतील, हे वजा 2 अधिक 2 एकमेकांना निघून जातील आणि इकडे 49 अधिक 2 यांची बेरीज होईल. पण आपण ते काय करूयात, डायरेक्ट हे 17p आहे तशी लिहूयात, बरोबर 49 पण आपण आहे तशी लिहिणार आहोत. हे वजा 2 बरोबर चिन्हाच्या अलीकडे घेऊयात, ते काय होतील, अधिक 2 होतील. म्हणून 17p आहे तसं लिहूयात, बरोबर 49 अधिक 2 51, 17p बरोबर 51 हे आपल्याला समीकरण मिळेल. म्हणून p बरोबर काय होईल, आता इथे हे 17p म्हणजेच काय, 17 गुणिले p आहे. आता हे बरोबर चिन्हाच्या अलीकडे जाताना काय होईल, भागिले होईल, म्हणजेच काय होईल, 51 भागिले 17 होईल. 17चा पाढा येतो तुम्हाला. मग काय होईल, p बरोबर काय मिळेल आपल्याला, 3 मिळेल, कारण 17 त्रिक 51. म्हणून p बरोबर काय मिळालं आपल्याला, 3 मिळालं. आपण इथे अधिक 2 जरी घेऊन दोन्हीकडे अधिक 2 मिळवून जरी हे उदाहरण सोडवलं असतं तरी उत्तर आपल्याला 3च मिळालं असतं. आणि या पद्धतीने सुद्धा आपलं उत्तर काय आलेलं आहे, 3च आलेलं आहे. दुसरं उदाहरण काय आहे, 2m अधिक 7 बरोबर 9. आता इथे काय होईल, हे 2m आहे तसे लिहूयात आपण, हे 9 सुद्धा आहे तसे लिहूयात. हे अधिक 7 आता बरोबर चिन्हाच्या अलीकडे जाऊन काय होतील, वजा 7 होतील. 2m बरोबर 9 वजा 7 हे आपल्याला कसं मिळालं, तर हे अधिक 7 आहे ते बरोबर चिन्हाच्या अलीकडे काय झालं, वजा 7 झालं. तर संख्या ज्या वेळेला बरोबर चिन्हाच्या आपण पलीकडे लिहितो किंवा एखादं चलपद आपण बरोबर चिन्हाच्या पलीकडे लिहितो त्यावेळेला त्याचं काय होतं, जे चिन्ह आहे ते बदलतं. म्हणून ते काय मिळालं आपल्याला, 2m बरोबर 9 वजा 7. म्हणून काय होईल, 2m बरोबर आता 9 वजा 7 ही वजाबाकी काय मिळते आपल्याला, 2 मिळते. म्हणून काय होईल, आता 2m बरोबर 2 मिळालेलं आहे आपल्याला. म्हणून m बरोबर काय होईल, 2 भागिले 2 होईल. म्हणून m बरोबर काय होईल, बे के बे, म्हणजेच काय होईल, m बरोबर आपल्याला 1 मिळेल. म्हणून m बरोबर 1 आपल्याला हे उत्तर मिळालेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास मी त्या पद्धतीने सुद्धा हे उदाहरण सोडवून दाखवते. इथे काय होईल, हे 2m अधिक 7 बरोबर 9 हे असं आपलं उदाहरण आहे. म्हणून काय होईल, 2m अधिक 7 हे 7 आपल्याला घालवायचं आहे, म्हणून आपण ते काय करणार, वजा 7 बरोबर 9 वजा 7. म्हणून काय होईल, 2m हे अधिक 7 वजा 7 एकमेकांना निघून जातील, म्हणजेच काय मिळेल? 0 मिळेल. मग 0 आपण काही लिहिलं नाही लिहिलं तरी काही फरक पडणार नाही. आणि 9 वजा 7 काय मिळेल आपल्याला? 2 मिळेल. म्हणून यम बरोबर काय होईल? 2 भागिले 2 आणि यम बरोबर काय मिळेल पुन्हा आपल्याला? 1च मिळेल. तर दोन्ही पद्धतीने आपल्याला उत्तर समानच मिळालेलं आहे. तिसरं उदाहरण आहे 3x अधिक 12 बरोबर 2x वजा 4. आता इथे काय करूयात आपण, ही जी चलपदे आहेत त्यांना एकत्र लिहूयात आणि ज्या संख्या आहेत त्यांना आपण ते एकत्र लिहूयात. आता ही जी चलपदे आपण काय करणार आहोत? एकत्र लिहिणार आहोत. म्हणून काय होईल, हे 3x आपण आहे तसं इथे लिहून घेऊयात. आता हे 2x धन आहे, बरोबर चिन्हाच्या अलीकडे येताना काय होईल? वजा होईल, वजा 2x बरोबर हे वजा 4 आपण आहे तसे लिहूयात आणि अधिक 12 इकडे जाऊन काय होतील? वजा 12 होतील. किंवा तुम्ही असंही केलं तरी चालेल, हे 2x आहे तसं ठेवले, 3x इकडे घ्या आणि अधिक 12 आहे तसं ठेवून हे वजा 4 आहे ते इकडे घ्या, म्हणजे हे वजा 4 इकडे येऊन काय होतील? अधिक 4 होतील. कसंही आपण क्रम ठेवला तरी चालेल. तर आपण काय केलं, 3x आहे तसं लिहिलं, हे धन 2x आहे तिकडे येऊन काय झालं? ऋण 2x झालं. हे वजा 4 आपण आहे तसं लिहिलेलं आहे आणि अधिक 12 बरोबर चिन्हाच्या अलीकडे येऊन वजा 12 आपण ते लिहिलेलं आहे. आता 3x वजा 2x म्हणजे काय होईल? 3 वजा 2 1, 1x, पण आपण 1 ही संख्या लिहित नाही चलपदाच्या समोर, म्हणजे काय होईल? फक्त x मिळेल आपल्याला. 3 वजा 2, 3x वजा 2x x मिळेल आपल्याला. आणि वजा 4 वजा 12 यांची काय होईल? बेरीज होईल. 4 अधिक 12 16 आणि चिन्ह समान दिसेल, म्हणजेच काय? वजा 16, म्हणजेच काय? x बरोबर वजा 16 ही किंमत आपल्याला इथे मिळालेली आहे. म्हणून x बरोबर वजा 16. आपण जे उत्तर लिहिलेले आहे, ज्या किमती आपण मिळवलेल्या आहे त्याला आपण असा चौकोन करायचा आहे, म्हणजे काय होतं ते उत्तर आपल्याला पटकन लक्षात येतं. यानंतर चौथं उदाहरण आहे 5 कंसामध्ये x वजा 3 बरोबर 3 कंसामध्ये x अधिक 2. आता 5 गुणिले हा कंस आणि 3 गुणिले हा कंस आहे, तर आपण याचा काय करूयात आता? गुणाकार करूयात. आधी आपण आहे तसं हे उदाहरण लिहून घेऊयात. 5 गुणिले x वजा 3 बरोबर 3 गुणिले x अधिक 2. या दोन्हीच्या मध्ये कोणतं चिन्ह असतं त्यावेळेला हा गुणाकार असतो, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. मग काय होईल? 5 गुणिले x 5x वजा चिन्ह आहे तसं होईल, 5 त्रिक 15 बरोबर 3 गुणिले x 3x अधिक 3 दुनी 6. आता इथे सुद्धा आपण काय करूयात, ही जी चलपदे आहेत ते आपण एकत्र लिहूयात. आता इथे सुद्धा x आहे, इथे सुद्धा x आहेत, समान चलपदे आहेत, त्यामुळे आपण ही पदे एकत्र लिहू शकतो.
चलपदे एकत्र लिहू. म्हणून काय होईल, हे 5x आपण आहे तसं लिहूयात, हे अधिक 3x आहे, आता हे बरोबर चिन्हाच्या अलीकडे येऊन काय होईल, वजा 3x होईल, बरोबर. हे अधिक 6 आपण आहे तसं लिहूयात, धनचिन्ह आपण लिहिलं नाही लिहिलं तरी चालेल. आता हे वजा 15 आहे इकडे काय होतील, अधिक 15 होतील. 5x वजा 2x काय मिळेल आपल्याला, सॉरी 5x वजा 3x आपल्याला काय मिळेल, ही वजाबाकी 2x मिळेल, बरोबर. 6 अधिक 15 यांची बेरीज काय होईल, 21. म्हणून x बरोबर काय होईल, 21 भागिले 2, कारण हे 2 गुणिले आहेत इकडे, बरोबर चिन्हाच्या अलीकडे भागिले होईल, म्हणजे 21 भागिले 2 ही आपली x ची किंमत आहे. इथे आपल्याला x ची किंमत 21/2 अशी मिळालेली आहे. लक्षात आलं का तुमच्या उदाहरण? सोपं आहे, काही अवघड नाही यामध्ये, फक्त तुम्हाला चलपदे आणि संख्या हे व्यवस्थित एकत्र लिहिता आल्या पाहिजे. त्यांची वजाबाकी बेरीज जी काय आहे ती तुम्ही व्यवस्थित केली की मिळतं उत्तर आपल्याला. यानंतर पाचवं उदाहरण आहे 9x छेद 8 अधिक 1 बरोबर 10. आता इथे सुद्धा आपण काय करूयात, याच पद्धतीने उदाहरण सोडवणार आहोत. काय करूयात, हे 9x अधिक छेद 8 आपण आहे तसे लिहूयात, बरोबर. हे 10 सुद्धा आपण आहे तसे लिहूयात. आता हे अधिक 1 आहे ते बरोबर चिन्हाच्या अलीकडे जाऊन काय होतील, वजा 1 होईल. हे वजाबाकी करूयात आपण, हे 9x छेद 8 आहे तसं लिहूयात, बरोबर. 10 वजा 1 काय होईल, 9 मिळेल. आता पुढे काय होईल बरं, बरोबर काय होईल, हा 8 इकडे काय होईल, गुणिले होईल. 9x आपण आहे तसं लिहिणार, बरोबर. आता 8 याला भागिले आहे ना, 9x छेद 8 म्हणजेच काय, 9x भागिले 8 आहे, ते भागिले आहे ते बरोबर चिन्हाच्या अलीकडे जाऊन काय होईल, गुणिले होईल, म्हणजेच काय होतील, 9 गुणिले 8 हा गुणाकार होईल. म्हणून 9x बरोबर काय मिळेल आपल्याला, आता 9चा पाढा येतो तुम्हाला, 9 8 काय येईल 72. म्हणून x बरोबर आता पुन्हा काय होईल, 72 भागिले 9. आता हे 9 गुणिले x आहे, हे 9 इकडे जाऊन काय होतील, 72ला भागिले होतील, म्हणून x बरोबर 72 भागिले 9. म्हणून x बरोबर काय मिळेल आपल्याला, 9चा पाढा येतो तुम्हाला, पुन्हा काय होईल, 9 8 72, म्हणजे x बरोबर काय मिळालं आपल्याला, 8 मिळाले इथे. तर इथे आपल्याला x बरोबर 8 ही किंमत मिळालेली आहे. तर हा 1 तुम्ही इथे घालवण्यासाठी ते दोन्हीकडे सुद्धा वजा 1 वजा 1 मिळवू शकताय, म्हणजे काय होईल, हे वजा अधिक 1ला वजा 1 निघून जातील, पुन्हा ही 10 वजा 1 अशीच वजाबाकी होईल आणि पुन्हा हीच पद्धतीने आपण ते उदाहरण सोडवणार आहोत. यामध्ये सुद्धा काही अवघड नाही. आपण हा 1 घालवला, त्यानंतर हा जो छेदामध्ये 8 आहे तो इकडे गुणिले केला, त्यानंतर आलेल्या उत्तराला पुन्हा आपण ही x सोबत जो सहगुणक आहे तो त्याने पुन्हा हे आलेल्या उत्तराला भाग दिला आणि आपण x ची किंमत इथे मिळवलेली आहे. यानंतर सहावं उदाहरण आहे y छेद 7 अधिक y वजा 4 छेद 3 बरोबर 2. आता इथे काय करूयात, यांचा तिरकस गुणाकार करून आपण यांचा छेद समान करून घेऊयात आणि मग हे उदाहरण सोडवूयात.
तर आपण इथे काय करणार आहोत, दिलेल्या समीकरणाचा छेद समान करून घेणार आहोत. छेद समान करण्यासाठी आपण ते काय करणार, त्यांचा तिरकस गुणाकार करणार आहोत या बहुपद समीकरणाचा आणि या समीकरणाचा. म्हणजे काय होईल, 3 गुणिले वाय म्हणजेच काय मिळेल आपल्याला 3y छेद 3 गुणिले 7 काय होईल 21. अधिक चिन्ह आपण आहे तसं देऊयात. पुन्हा काय होईल, 7 गुणिले वाय 7y, वजा चिन्ह आहे तसं देऊयात, 7 चौक 28 छेद 7 त्रिक 21 बरोबर 2. आता इथे छेद आपल्याला समान मिळालेला आहे. आपण काय करूया, तिथे सर्व पदे एकत्र लिहूया. 3y अधिक 7y वजा 28 छेद 21 बरोबर 2. आता 3y आणि 7y यांची काय होईल, बेरीज होईल. काय होईल, 10y वजा 28 छेद 21 बरोबर 2. आता हे काय होईल, 10y वजा 28 हे आहे तसे राहतील बरोबर. आता हे भागिले 21 आहे, तिकडे काय होतील, गुणिले 21 होतील, म्हणजेच काय 2 गुणिले 21 होईल बरोबर. काय होईल, हे 10y वजा 28 आहे तसे राहतील बरोबर 21 दोन्ही 42. 10y वजा 28 बरोबर 42 असं आपल्याला इथं समीकरण मिळालेलं आहे. काय होईल, हे 10y आपण आहे तसं ठेवूयात, हे 42 पण आपण ते आहे तसं लिहूयात. आता हे वजा 28 आहे तिकडे काय होतील, अधिक 28 होतील. म्हणून 10y बरोबर काय होईल, 42 अधिक 28 यांची बेरीज करूया. ती बेरीज आपल्याला किती मिळते तर 70. म्हणून y बरोबर काय होईल, 70 भागिले 10. हे 10 गुणिले तिकडे भागिले होतील. म्हणून y बरोबर काय मिळेल आपल्याला, 10 7 70 म्हणून 7 मिळेल. म्हणून y बरोबर किती मिळालं आपल्याला, 7. यानंतर सातवं उदाहरण काय आहे, 13x वजा 5 बरोबर 3 छेद 2. आता इथे काय होईल, हे 2 जे छेदामध्ये आहे ते इकडे काय होईल, गुणिले होईल. म्हणजेच काय 2 कंसामध्ये 13x वजा 5 बरोबर 3 होईल. हा 3 2 जो 2 छेदामध्ये आहे तो आपण इकडे बरोबर चिन्हाच्या अलीकडे काय होईल, तो इथे भागिले आहे तो इकडे गुणिले होईल. आपण असं ह्या पद्धतीने समीकरण तर लिहून घेतलेलं आहे. त्यांचा गुणाकार करूयात. 13 दोन्ही काय होईल, 26x वजा 5 दोन्ही 10 बरोबर 3. 26x बरोबर 3 आहे तेच लिहूयात. आता हे वजा 10 इकडे येऊन काय होतील, अधिक 10 होतील. म्हणून 26x बरोबर 3 आणि 10 यांची बेरीज काय होईल, 13. म्हणून x बरोबर 13 छेद 26 किंवा 13 भागिले 26, हे गुणिले 26 आहे तिकडे भागिले 26 होईल.
म्हणून एक्स बरोबर काय होईल? 13 एके 13 आणि 13 दुनी 26. म्हणून एक्सची किंमत काय मिळेल आपल्याला? 1/2 ही किंमत मिळेल. यानंतर आठवं उदाहरण आहे 3 कंसामध्ये y अधिक 8 बरोबर 10 कंसामध्ये y वजा 4 अधिक 8. आता इथे सुद्धा काय करूया, त्यांचा गुणाकार करूयात. 3 गुणिले y काय होईल? 3y अधिक 3 आठे 24 बरोबर काय होईल? 10 गुणिले y 10y वजा 10 चौक 40 अधिक 8 बरोबर 3y अधिक 24 बरोबर 10y. आता हे वजा 40 अधिक 8 यांची काय होईल? वजाबाकी होईल. एकाला ऋण आणि एकाला धनचिन्ह असेल तर त्यांची वजाबाकी होते, म्हणून काय होईल? 40 वजा 8 32 होईल आपल्याला आणि चिन्ह मोठ्या संख्येचं म्हणून वजा 32 मिळेल. आता इथे सुद्धा काय करूया, तिची चलपदे ते आपण एकत्र लिहूयात. काय होईल? हे 3y आपण इथे आहे तसं लिहूयात, अधिक 10y ते इकडे काय होतील? बरोबर चिन्हाच्या अलीकडे आल्यानंतर वजा 10 y होईल बरोबर. हे वजा 32 आपण आहे तसं लिहूयात आणि अधिक 24 बरोबर चिन्हाच्या अलीकडे येऊन काय होईल? वजा 24 होईल. आता 3y वजा 10y यांची काय होईल? वजाबाकी होईल. 3 वजा 10 7y आणि चिन्ह मोठ्या संख्येचं म्हणजे वजा 7y येईल बरोबर. वजा 32 आणि वजा 24 यांची बेरीज होईल. बेरीज किती मिळेल आपल्याला? 56 आणि चिन्ह समानतेचं म्हणजे वजा 56 मिळेल. आता आपण ह्या दोन्हीकडील आपल्याला इथं ऋणचिन्ह मिळालेलं आहे, तर आता आपल्याला हे दोन्हीकडचं ऋणचिन्ह घालवायचं आहे, म्हणून आपण ते काय करूयात, वजा 1 ने दोन्हीकडे गुणून आपण हे ऋणचिन्ह याचं घालवून घेऊयात. म्हणून काय होईल? 7y बरोबर 56 मिळेल आपल्याला. तर हे वजा चिन्ह आपण कसं घालू लक्षात आलं का? दोन्हीकडे आपण वजा 1 ने जर इथे गुणाकार केला तर आपल्याला हे ऋणचिन्ह निघून जाईल आणि धनचिन्ह मिळेल. 7y बरोबर 56 असं आपल्याला मिळेल. म्हणून y बरोबर काय होईल? 56 भागिले 7. म्हणून y बरोबर काय होईल? 7 8 56, म्हणजेच y बरोबर 8 ही किंमत आपल्याला मिळेल. तर y ची किंमत किती मिळाली आपल्याला इथे? 8 मिळालेली आहे. यानंतर नवं उदाहरण आहे x वजा 9 छेद x वजा 5 बरोबर 5 छेद 7. तर आपण काय करूया, त्यांचा तिरकस गुणाकार करून हे समीकरण आणि समान करून घेऊयात आणि मग सोडवूयात. काय होईल? 7 गुणिले कंसामध्ये x वजा 9 बरोबर 5 गुणिले काय होईल? x वजा 5. तर हा गुणाकार करूया. 7 गुणिले x 7x वजा 7 नवे 63 बरोबर 5 गुणिले x 5x वजा 5 5 25. चिन्ह आपण जे आहे तीच इथे दिलेली आहेत. आता इथे काय करूया, चलपदे एकत्र करूयात आणि हे उदाहरण सोडवूयात. मग काय होईल, हे 7x आहे तसं राहील, हे अधिक 5x आहे तिकडे वजा 5x होईल बरोबर. हे वजा 25 आहे तसं लिहूयात, हे वजा 63 आहे तिकडे काय होतील, अधिक 63 होईल.
आता 7x वजा 5x ही वजाबाकी काय मिळेल आपल्याला? 2x बरोबर वजा 25 अधिक 63. आता ते एक ऋण आणि एक धनचिन्ह असल्यामुळे यांची वजाबाकी होईल. वजा 25 अधिक 63 म्हणजे यांची 63 वजा 25 ही वजाबाकी आपण करूयात. ही वजाबाकी आपल्याला काय मिळेल? 38. आणि चिन्ह मोठ्या संख्येत, आता मोठी संख्या आहे ती 63 आहे, मग 63ला तर धनचिन्ह असल्यामुळे उत्तर आपल्याला धनसंख्या मिळेल, म्हणून फक्त आपण इथे 38 लिहिलेला आहे. म्हणून x बरोबर काय होईल? 38 भागिले 2 होईल. हे गुणिले 2 आहे तिकडे भागिले 2 होतील, म्हणून x बरोबर काय मिळेल आपल्याला? 19 दुनी 38 आपल्याला पाडे येतात आणि x बरोबर 19 मिळेल. म्हणून x ची किंमत काय मिळाली आपल्याला? ते 19 मिळालेली आहे. यानंतर दहावं उदाहरण आहे y वजा 4 छेद 3 अधिक 3y बरोबर 4. आता इथे सुद्धा काय करूयात आपण, हे y वजा 4 छेद 3 आहे तसं लिहूयात, बरोबर 4 सुद्धा आपण आहे तसं लिहिणार आहोत. आता अधिक 3y आहे ते बरोबर चिन्हाच्या अलीकडे येऊन काय होईल? वजा 3y होईल. पुन्हा काय होईल आता, हे y वजा 4 आपण आहे तसे लिहूयात. आता हे भागिले 3 आहे ते इकडे जाऊन काय होईल? गुणिले 3 होईल. म्हणून 3 गुणिले 4 वजा 3y आपण हे कंसामध्ये लिहिणार आहोत कारण आपण या सगळ्याला 3 ने गुणणार आहोत. म्हणून y वजा 4 बरोबर 3 गुणिले 4 काय होईल? 12 वजा 3 त्रिक 9 y. आता इथे सुद्धा आपण काय करूयात, चलपदे एकत्र लिहूयात. म्हणून काय होईल आता, हे y आपण आहे तसं लिहिणार आहोत, हे वजा 9y बरोबर चिन्हाच्या अलीकडे येऊन काय होईल? अधिक 9y होईल, बरोबर हे 12 आपण आहे तसे ठेवूयात. ते वजा 4 आहे तिकडे येऊन काय होईल? अधिक 4 होईल. मग 9y y अधिक 9y, इथे याचा सहगुणक काही नाही म्हणजे याचा सहगुणक काय असतो? 1 असतो. म्हणून 9 आणि 1 काय होईल? 10y बरोबर 12 अधिक 4 16. म्हणून y बरोबर काय होईल? 16 छेद 10 किंवा 16 भागिले 10. आता y ची किंमत तुम्ही 16 छेद 10 लिहिली तरी चालेल किंवा याचं सोपं रूप लिहिलं तरी चालेल. म्हणून काय होईल? y बरोबर बे आठी 16 आणि बे पंचे 10, म्हणजे y बरोबर काय मिळेल आपल्याला किंमत? 8 छेद 5 ही किंमत मिळेल. तर आपल्याला y ची किंमत काय मिळाली? 8 छेद 5 मिळालेली आहे. माझ्या प्रत्येक व्हिडिओची वेळ ही कमीत कमी कसे असेल जेणेकरून तुमचा अभ्यासही होईल आणि तुमचा वेळही वाचेल याकडेही माझं पूर्ण लक्ष असतं. आणि अगदी एकदम म्हणजे आपण कमी स्टेपमध्ये कसं ते उदाहरण सोडवू शकतो म्हणजे सहजपणे तुमच्या लक्षात पण येईल, तुम्हाला समजेलही, यासाठी माझा पूर्ण प्रयत्न असतो. यानंतर या उदाहरणातील सराव संचमधील शेवटचं उदाहरण आहे बी अधिक कंसामध्ये बी अधिक 1 अधिक दुसऱ्या कंसामध्ये बी अधिक 2 छेद 4 बरोबर 21.
आता आपण हे आहे तसं लिहून घेऊया. तिथे काय होईल, हे बी अधिक कंसामध्ये बी अधिक 1 अधिक बी अधिक 2 बरोबर हे 21 सुद्धा आपण आहे तसं लिहिले. आता 4 हे भागिले तर इकडे हे काय होतील, गुणिले होतील, 21 गुणिले 4 होईल. म्हणून आता इथे सुद्धा काय होईल, किती बी आहेत, 3 बी आहेत. किती बी आहेत आपल्याजवळ इथे, 3 बी आहेत. म्हणून काय होईल, यांची बीची आपण बेरीज करूयात. काय होईल, 3 बी अधिक 1 आणि 2 3. या बीचा सहगुणक काय नाही, याचा अर्थ बीचा सहगुणक काय असतो, 1 असतो. म्हणून काय होईल, 3 बी अधिक 1 अधिक 2 3 बरोबर 21 गुणिले 4 काय होईल, 84. 21चा पाढा येतो आपल्याला, 21 चौक 84. 3 बी बरोबर आता काय होईल, हे अधिक 3 आहे तिकडे वजा 3 होतील, 84 वजा 3. म्हणून 3 बी बरोबर 84 वजा 3 काय होईल, 81 होईल. म्हणून बी बरोबर 81 भागिले 3. म्हणून आता 3ने आपण 81ला जर भाग दिला तर बी बरोबर काय मिळेल आपल्याला, 27. 27 त्रिक 81, पाढे पाठ आहेत हो ना. म्हणून बी बरोबर 27 ही किंमत आपल्याला इथे मिळालेली आहे. तर अशा प्रकारे आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा.